IPL group पिंपळोलीकरांचा IPL. इकडं गुगली पळणारे गुगली सोबत कोंदेवडेकरांचा बाजी पळणारे.
गाडी आली पाहिजे.
गाड्याला पाहिजे बघा, सुंदर अशी गाडी पळते. वशाची गाडी आहे, बनशाची गाडी, सॉरी.
आत्ता आलेल्या शर्यतीमध्ये डावी साईडचे धन्यवाद.
वशा पण त्यांचं होता पहिले.
पहिला वर्ष त्यांचा होईल कैलास झाला या ठिकाणी.
सरपंच सुरज अनिलशेठ गुराव आणि सिद्धेश्वर गुराव वैजनाथ यांचा सम्राट देखील बिंजोरच्या गुलाचा मानकरी झाल्याबद्दल 100 रुपयाचा बक्षीस धन्यवाद. 200 रुपयाचा बक्षीस धन्यवाद, आपलं अभिनंदन.
सिद्धी सुरेश पाटील इंधन यांचा बनशा बिंजोर गुलालाचा मानकरी झाला. धन्यवाद.